नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्टसाठी सुंदर चारोळ्या. पहिली charoli आहे, स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा, आमचा मानाचा मुजरा. पुढील चारोळ्या, तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. पंधरा ऑगस्ट अभिमानाचा, आपला भारत स्वतंत्र झाला, आपला भारत स्वतंत्र झाला. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे माझा भारत देश महान, भारत देश महान. डौलाने फडकतो तिरंगा, आम्हाला देतो स्फूर्ती. डौलाने फडकतो तिरंगा, आम्हाला देतो स्फूर्ती. अवघ्या विश्वात गाजते प्रिय भारत भूची कीर्ती, प्रिय भारत भूची कीर्ती. आणि यानंतर शेवटची सुंदर charoli. भारताच्या इतिहासात तो दिवस अमर झाला. भारताच्या इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आपला भारत स्वतंत्र झाला, आपला भारत स्वतंत्र झाला. धन्यवाद मित्र हो. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.